नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तलाठी भरती 2023. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही कालपासून बघतच आहे, सर्व सोशल मीडियावर ही एकच चर्चा आहे की विद्यार्थ्यांची फसवणूक झालेली आहे. बघा, ज्या विद्यार्थ्यांनी खरंच प्रामाणिकपणे अभ्यास केला त्यांचं काय, त्यांनी आता काय करायचं? स्वतःच आता स्वतःसाठी पुढे या, सर्वांनी एकजूट व्हा. तुम्ही जर या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं तर हे असंच होत जाईल. तुमची पोस्ट तुमच्यासमोरून कोणीतरी घेऊन जाईल. आता तुम्ही पाऊल उचलणं खूप महत्त्वाचं आहे. बघा, नॉर्मलायझेशनमध्ये काही मुलांचे मार्क्स कमी झाले तर काही मुलांचे मार्क्स वाढले. काही मुलांचे 5 ते 10 मार्क्स वाढले तर काही मुलांचे 25 ते 30 मार्क्स वाढलेले आहे. तुमचे नॉर्मलायझेशनमध्ये किती मार्क्स कमी झाले आणि किती वाढले हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. यावर आपण व्हिडिओ घेऊच, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त मित्रांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर नक्की करा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.